मंडळी, आज मात्र मी एका दशावतारी कलाकाराची मुलगी म्हणून बोलणार आहे. नमस्कार मंडळी, मी तनया. एवढी वर्ष मला जे वाटत होतं ते आज पूर्ण झालं. आपला दशावतार पुण्यासारख्या सांस्कृतिक शहरात झळकला. पुण्याच्या सुप्रसिद्ध बालगंधर्व रंगमंदिरात आपल्या अस्सल मातीतल्या कलाकारांनी हा दशावतार साकारला.
Powered by Kaka Ambe Sweet Center, co-powered by Wadeshwar, in association with Sawai Masale, विशेष सहकार्य Vijay Patwardhan Foundation, radio partner 95 Big FM, Konkan delicacy partner Konkan Delight, cosmetic partner Barwa Skin Therapy, fragrance partner Make Your Own Perfume, merchandise partner Byka, media partner Maharashtra Times, digital partner Smrutigandha, supported by Manohar Sugandhi आणि Tathastu Foods, design partner Desit, hospitality partner Om. आणि या सगळ्यांबरोबर अर्थात तुम्ही मायबाप रसिक प्रेक्षक, कारण तुमच्याशिवाय हा प्रयोग अपूर्ण आहे. त्यामुळे तुम्ही स्वतःसाठीच एकदा टाळ्या आपल्या या दशावतारामध्ये स्वागत करू शकता. ते त्यांना सांगतो मी, पहिली ओळ म्हटल्यानंतर सगळ्यांनी एका सुरामध्ये होय महाराजा इतकंच म्हणायचं. जर फारच तुम्हाला मालवणी कोकणी भाषेत म्हणायचं तर महाराजा म्हणू शकता तुम्ही. जर कोकणी भाषेत म्हणणार तर होय महाराजा असे वेगवेगळे अक्षर पण तुम्ही म्हणू शकता. ठीक आहे, परत सुरुवात करूया, जमेल, काय हरकत नाही. बा देवा महाराजा, 12 गावच्या 12 राणीच्या 12 वहिवाटीच्या महाराजा. असा असा कोणतरी उसळ खाऊन गेलो हा पहिल्यांदाच. आज तुझ्या लेकरांनी दशावताराची तुझी कला तुझ्या आशीर्वादानं मोठ्या रंगमंचावर आणूचो घाट घातलेलो हा महाराजा. शाबास, ही नवीन पिढी हवी हवी आमका. सांगना करूच्या आधी काय चुकला मागला असा तर पायघडी गेली महाराजा. आज लेकरांचो हा खेळ, कोकणच्या मातीतली ही कला पहिल्यांदाच मेट्रो सिटीमध्ये येता देवा. तर ते सगळ्या लोकांचा प्रेम आणि भरभरून आशीर्वाद दे रे महाराजा. सगळ्यांना सुखात ठेव, आनंदात ठेव, तुझी आमच्यावरची कृपा अशीच अबाधित ठेव आणि सगळ्यांचा भला कर रे महाराजा. आणि ही कला अशी जगभर सादर करूची संधी, स्पॉन्सरचो पाठबळ आणि या मायबाप प्रेक्षकांचा आशीर्वाद मिळाले रे महाराजा. धन्यवाद. स्पॉन्सरनी आणि नाट्यरसिकांना विनम्र अभिवादन करून रिसर्च आयु अद्वैत थिएटर प्रस्तुत, सर्वस्व प्रोडक्शन प्रकाशित आणि नित्यस्थ प्रोडक्शन निर्मित महेश वामन मांजरेकर सादर करीत आहेत खानोलकर दशावतार मंडळींचा दशावतार.
विनंती करू गणपती, विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरो बुद्धिमती दे, आराध्य मोरेश्वरा, चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी, हेरंबा गणनायका गजमुखा, भक्ता बहुदोष आधी नमो तुझ गजाननाचये, आधी नमो तुझ गजाननाचये, पार्वती तनया गजाननाचये, पार्वती तनया गजाननाचये, चिंतामणी तू गजाननाचये, चिंतामणी तू गजाननाचये, आधी नमो तुझ गजाननाचये, आधी नमो तुझ गजाननाचये. हे यथा देवा तुझ्या द्वारा पुढे लोळतसे गडबडा, संकटवारी देवा वारवा, संकटवारी देवा वारवा, संकटवारी देवा वारवा.
एका दशावतारी कलाकाराची मुलगी म्हणून माझ्यासाठी ही खूप अभिमानाची गोष्ट होती, कारण बालपणापासून पप्पांनी दशावतारात घेतलेले कष्ट मी जवळून अनुभवले होते. म्हणूनच पप्पांची कथा मी लवकरच तुम्हाला सांगेल, कारण दशावतार म्हणजे त्यांचा श्वास, आपल्या कोकणचा श्वास, आपली लोककला. जेव्हा या नाट्यगृहात दशावताराचा पेटीवरती सूर वाजला, पखवाजावर थाप पडली आणि झांज वाजली, तेव्हा आपोआपच डोळ्यांतून आनंद अश्रू येऊ लागले आणि लगेचच मी आपल्या कोकणात येऊन पोहोचले.
सम्राट व्हावा ही माझी महत्वाकांक्षा केव्हा मी पूर्ण करतोय याच्याचकडे माझं लक्ष लागलंय. ब्रह्मदेवाची एकनिष्ठतेने भक्ती केली.
आपल्या कलाकारांना ह्या स्टेजवर बघून मला खूप भारी वाटत होतं, कारण आपल्या दशावताराला अखेर न्याय मिळाला होता.
त्यावेळी शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण शोध यंत्र काही लागेना. म्हणून भगवंताच्या.
ध्यान धारणा करणे भगवंताच्या.
आम्ही अगदी विनामूल्य मोफत दशावतार पाहणारे त्यावेळी पैसे देऊन तिकीट काढून नाटक पाहत होतो. या वाक्यात मी आम्ही असा उल्लेख केलाय कारण मी एकटीच कोकणातून नव्हते, तर बरीच कोकणातली मंडळी आपल्या माणसाला प्रोत्साहन द्यायला आली होती. बाकी पुण्यातले रसिक तर होतेच. ज्या रंगमंचावर एवढे मोठमोठे कलाकार घडले त्या रंगमंचावर आपलं दशावतार सादर होत होतं. आपल्या दशावतारी कलेला न्याय मिळत होता. आपल्या कोकणी माणसानं आपली कला सादर केली होती. हीच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. त्यावेळेसचा आनंद मात्र गगनात मावणारा नव्हता. बाकी काही नाही, त्या विघ्नहर्त्याचीच कृपा.
ही कला आज आपण आमच्यासाठी इथं सादर केली आहे, त्यासाठी हे छोटंसं प्रेमाचं प्रतीक आमच्या सगळ्यांकडून. सोबतच मी प्रवीण तरडे यांना विनंती करेन की त्यांनी डॉक्टर अभिजित सोनावणे यांचा इथं विशेष सन्मान करावा.
जाते आपली परिस्थिती जेवढी बिकट, दशावतारी तेवढेच तिखट. अरा खतरनाक परफॉर्मन्स.
मला हे चित्र पाहून समाधान वाटत होतं की बरीच मंडळी स्टेजवर येऊन आपल्या कलाकारांचं कौतुक करत होती, त्यांच्या मेकअपचं, त्यांच्या आवाजाच्या पट्टीचं, अभिनयाचं आणि आपल्या दशावतारी कलेचं. पण मी मात्र तिथे अभिमानानं सांगत होते की मी आमच्या सावंतवाडीचा जो दशावतारी कलाकार संतोष रेडकरांचा चेडू.
हो, तेच ना, ते म्हणे माहिती म्हणून.
बरं बरं, मोबाईल.
बाकी माझ्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचल्याच असतील. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिलात त्यामुळे खूप खूप धन्यवाद. भेटूयात लवकरच.